हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. कोजागिरी पौर्णिमेचा आनंद आपल्या मनात रेंगाळत असतानाच आपल्याला वेध लागतात ते म्हणजे दिवाळीचे. व दिवाळी म्हणजे आनंदाचा क्षण. दिवाळीचा सण हा अश्विन वद्य त्रयोदशीपासून कार्तिक शुद्ध तृतीयेपर्यंत म्हणजेच 5 दिवस हा साजरा केला जातो. त्यात वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा व भाऊबीज अशा 5 वेगवेगळ्या सणांचा समावेश झालेला आहे. त्यात दिवाळीचा पहिला दिवस असतो तो म्हणजे वसुबारस आणि त्यानंतरचा दिवस जो असतो तो म्हणजे धनत्रयोदशी. तर अश्विन कृष्ण त्रयोदशी याच दिवसाला धनतेरस असेही म्हणतात. याच दिवशी संध्याकाळी आपण धनाची आणि आयुर्वेदिक औषधांची पूजा करत असतो. आज सकाळी आधी छान संपूर्ण देवघर स्वच्छ करून घेतलं. धनत्रयोदशीला म्हटले जाते की त्या दिवशी तुम्ही सोने, चांदी, पितळ, तांबं काही पण कोणत्याही यापैकी वस्तूंची खरेदी केली पाहिजे. सोने आणि चांदी तर नाही, पण आपण पितळाची एखादी छोटी वस्तू घेऊ शकतो. कुठलीही पूजा करताना जी आपली सुरुवात होते ती म्हणजे नेहमी होते ती स्वस्तिकने. जेथे पूजा मांडायची आहे त्या जागेवर छान असं स्वस्तिक काढून घ्यायचे. आपल्याकडे जर काही सामान असेल तर आपण त्यात पूजेमध्ये नाविन्य आणू शकतो. धनत्रयोदशीचा दिवस हा एका गोष्टीची स्मृती म्हणून पाळला जातो, तो म्हणजे की क्षीरसागराच्या मंथनातून 14 रत्न बाहेर पडले. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ, उजवा अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली धन्वंतरीची मूर्ती आहे. यांच्यामुळे आयुर्वेदाचा विकास झाला. म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशा नावानेही ओळखले जाते. त्यांच्यामुळे नाना औषधांचा विकास झाला. अनेक वनस्पतींचे औषधी तत्व देवांना समजले. भगवान विष्णूंच्या 24व्या अवतारात धन्वंतरींची गणना होते. म्हणून धनत्रयोदशीला धन्वंतरींची पूजा केली जाते. आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो, पण त्याच्या मागे काय कारण आहे, शास्त्रोक्त दृष्ट्या त्याच्या मागे काय कारण आहे हे पण आपण समजून घेतले पाहिजे. या दिवशी एकत्र येऊन सर्वांनी धन्वंतरी देवीची मनापासून स्मरण करावे. आयुर्वेदाचा अर्थ आयुचे म्हणजेच मानव जीवनाचे ज्ञान असाच आहे. भारतातील हे आयुर्विज्ञान सर्व जगात पसरले. निरोगी माणसाच्या स्वास्थ्याचे व रोगी माणसास रोगमुक्त करणाऱ्या आयुर्वेदाच्या मूलभूत सिद्धांताचे चिंतन आणि प्रचार होणे हे आवश्यक होतं. या पूजेचे म्हणजेच या दिवसाचे नाव आहे धनत्रयोदशी किंवा धनतेरस. म्हणून आपल्याकडे जेही धन आहे त्याची आपण पूजा करतो. तर धन म्हणजे फक्त पैसाच नाही, सोनं चांदीच नाही, तर धन म्हणजेच तुमचे आरोग्य. आपले आरोग्य हीच आपल्या सगळ्यात मोठी संपत्ती आहे. जर आपले आरोग्यच चांगले नसेल तर तुमच्याकडे कितीही धन असले किंवा कितीही सुखसुविधा असल्या तरी तुम्ही त्याचा उपभोग हा घेऊ शकत नाही. म्हणूनच पहिली सुरुवात ही आपल्या आरोग्यापासूनच असते. आरोग्याची तितकीच काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे. म्हणून आजच्या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. तसेच गणपती बाप्पांची, महालक्ष्मीची आणि कुबेरांची पूजा केली जाते. कुबेरजी हे संपत्तीचे व धनाचे देवता आहे, म्हणून कुबेरांची पूजा केली जाते. माझ्याकडे कुबेरांचा कॉईन नाही आहे म्हणून मी सुपारी ठेवली. जर तुमच्याकडे कुबेरांचा कॉईन असेल तर तुम्ही तो देखील पूजेत ठेवू शकता व तो पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. धन्वंतरी देवांचा मला फोटो करायचा आहे तर मी तो नक्की करेन. या पूजेत आपण छान 5 कुंभ ठेवतो असे, त्यामध्ये वेगवेगळी जी धान्य आहे, जसे की तुम्ही कडधान्य ठेवू शकतात. आपल्याकडे जे म्हणजे जसे तांदूळ, गहू हे पण धान्य आहे, ते सगळे धान्य इथे आपण ठेवायचे आहेत. प्रत्येक सण जो असतो आपला तो निसर्गाबद्दल जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करायला शिकवतो. म्हणून प्रत्येक पूजेमध्ये ज्याही नैसर्गिक गोष्टी आहेत त्यांची पूजा अर्चा या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि हेच कुंभ जे आपण लक्ष्मीपूजनाची पूजा करणार आहोत तेव्हा हेच कुंभ मी त्या पूजेमध्ये मांडणार आहे. या पूजेमधलं बरंच असं सामान जे आहे ते आपण तसंच ठेवायचं आहे, ते आपण लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये वापरू शकतो. देखील पठण करायचे आहे, जसे की लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, धन्वंतरी मंत्र, त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आपली सर्व पूजा आटोपल्यानंतर आजच्या दिवशी करायचे असते ते म्हणजे यमदीपदान. तर यमदीपदान कशासाठी करायचे असते, तर आपल्या घरातली कुठल्याही व्यक्तीला अकाली मृत्यू किंवा अपघाती मृत्यू होऊ नये यासाठी आपण यमदीपदान करायचं असतं. तर हे करताना हा मंत्र म्हणायचा आहे, मृत्यूना दंडपाशाभ्यां कालेन शामया सहा त्रयोदशान दीपदानात सूर्यजहा प्रियताम मम. जो मंत्र आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे, जेणेकरून तुम्ही तो म्हणू शकता. तर हे संध्याकाळीच करायचे आहे आणि ही पूजा आपण दक्षिण दिशेकडे तोंड करून, म्हणजे दक्षिण दिशेकडे हा दिवा आपण लावायचा आहे व देवाला प्रार्थना करायची आहे. तर अशी होती ही आजची आपली धनत्रयोदशीची पूजा. तर आजची धनत्रयोदशीची पूजा मस्त छान अशी सुंदर झालेली आहे, बघू शकतात तुम्ही इथे.
तर ह्या वेळेस छान मी असे मस्त संपूर्ण 13 दिवे कलरचे केले होते. 2 पणत्या एका कलरच्या आणि खूप छान सक्सेस झाले ते. मला वेगळे रंगाचे दिवे करायचे होते आणि त्यात मदत केली आहे शिवाय आणि ओमने. किती सुंदर आहे.
जितकं कॅमेरासुद्धा कॅप्चर करू शकत नाही ते इतके प्रत्यक्ष इतके सुंदर दिसत होते की काय बोलावे. खूपच छान.
हे जसे पण त्यांना रंग दिलेले आहेत वेगवेगळे, तसेच रंग आपल्या सर्वांच्या आयुष्यात असू दे. जसे की दुःख, आनंद, सुख हे सगळे वेगवेगळे रंग सगळ्यांच्या आयुष्यात असू दे. ह्या अनुषंगाने हे 13 दिवे मी वेगवेगळ्या रंगाचे असे केले होते. जे पण दिवाळीचे दिवस आहेत ते तुम्ही सर्वांनी खूप छान एन्जॉय करा. आज होती धनत्रयोदशी. उद्याचा दिवस पूर्ण रिकामा आहे. त्यानंतर आहे आपली नरक चतुर्दशी म्हणजे अभ्यंग स्नान. त्यानंतर आहे आपले लक्ष्मी पूजन. तर नॉर्मल जे आपला झाडू आहे, केरसुनी, या दोघी गोष्टी धनत्रयोदशीला आणायच्या, पण त्याची पूजा आज करायची नाही. त्याची पूजा आपण करायची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. तर ज्या ज्या पूजा होतील त्या तुमच्यापर्यंत मी नक्कीच घेऊन येईल. तर आजची पूजा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. भगवान कुबेर देवतांना, लक्ष्मी मातेला, धन्वंतरी आईला, सर्वांना आजच्या दिवशी एकच प्रार्थना करते की सर्वांच्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, शांती, समाधान, भरभराटी, उत्तम आरोग्य एवढं सगळं सगळ्यांना लाभू दे. सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण कर अशीच धन्वंतरी आईजवळ प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना बाय, सर्वांना श्री स्वामी समर्थ.